Murtijapur तालुक्यातील ग्राम हिरपूर येथील शेतकरी अतुल धांडे यांचे जनावरे पाणी पिण्यासाठी गेलेले असता तेथील नाल्यात दुपारी 3 वाजता गाय पाणी पिता पिता पुढे सरकली असता ती पूर्णपणे गाळात फसली व नाल्यात पंजाब धांडे ही आपली जनावरे चारण्यासाठी गेली असता ही गाय फसली त्यांना लगेच समजले. त्यांनी हा प्रकार गावातील लोकांना सांगितला, परंतु नाल्याच्या कडेला दोन्हीकडून मातीच्या 10 ते 12 फूट असल्यामुळे गाय गाळातून काढणे अशक्य होते. त्यानंतर हिरपूर येथील तरुण सहकार्य करणारे गजानन गावंडे, पोलीस पाटील अक्षय गावंडे, आशिष मेहरे, पिंटू गावंडे, मंगेश गावंडे, संकेत दहीकर, दीपक तायडे, दादाराव तायडे, केशव तायडे, बब्बूभाई, ओम तिहिले, पिंटू पाठक, सुधीर खंडारे, शंकर गावंडे, राठोर बर्डे, अतुल धांडे, प्रसाद यवतकर, सोनू यांनी नाल्याकडे धाव घेऊन गाळात फसलेली गाय लाकडी बल्लीच्या सहाऱ्याने 10 फूट नाल्याच्या मातीत ढिगारा असताना सुद्धा बाहेर काढली, अन्यथा अनुसूचित प्रकार घडला असता. याबद्दल पत्रकार दिलीप लिहिले, गाय मालक व गावातील नागरिकांनी आभार मानले व यापुढे प्रशासनाने जनावरांच्या चाऱ्यापाण्याची सोय करावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून होत आहे. Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.